महायुतीच्या विविध योजनांचं पोस्टर इथं लावलेलं आहे खूप गंभीर परिस्थिती आहे खरं पाहिलं गेलं तर आपले मित्र आहेत बीडचे आपल्याला बीडचा विकास दाखवत आहे इथं मुख्यमंत्री शिंदेच लाडकी बहिणीचं हे पोस्टर आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना तीर्थक्षेत्र योजना सगळ्या गोष्टी आहेत आणि ही सगळी विदारक परिस्थिती आपण बघू शकतो मी कॅमेरामॅनला विनंती करतो इथं की तो या सगळ्या गोष्टी दाखवल इथला कचरा या सगळ्या गोष्टी आणि अगदी शंभर मीटर दोनशे मीटर वरती इथून आमदारांचं घर आहे लोकप्रतिनिधी देखील या सगळ्या गोष्टी माहीत असून या सगळ्या गोष्टींकडे कानाडोळा करतायत की खर तर खूप दुर्दैवी गोष्ट आहे लोकांच्या अपेक्षा आहेत लोक मूलभूत गरजांसाठी आजही झगडत आहेत पोस्टर लावत असताना देखील त्यांनी बघितलं नसेल का की आपण कुठे पोस्टर लावतोय नेमकं हा परिस्थिती आहे सध्या जो आमदार तो बहुत सारे रेस में सरकार हाँ। तो हाँ। से क्या आप है तुम्हारी ऑटो तो तो चलाते हो बीड शहर में सरकार हाँ। से क्या ना अपन हाँ। तो एक रन मार्गिंग चलो रन मार्गिंग नगर चलो सैयद सोफियान भाई आपले सोबत आपल्याला बीड ऐसी विकास दाखना

काम तो पूरा खत्म होना चल रहा काम हाँ। तो से रिक्शा से चला रहा ऐसे रिक्शे से चलाते तो मनके का दवा खाना है क्या इधर बहुत देर लाभ है बहुत चल रहे इसके वजह से रास्ते नहीं हो रहे फिर डॉक्टर लॉबी बोल रहे होगी मत करो रास्ते हमारा दुकान बंद हो जाएगा

आना जाना सब आना जाना सब मतलब जनता की वजह से आमदार आमदार है की वजह से जनता है आमदार पड़ेगा <laughs> इस साल का क्या है फिर सब टिकट किसम लोग आने के अच्छा तो बहुत अच्छा है सबको लेके चलते तो चाँस हमारा दिल है अच्छा अरे पत्रकार खड्डे दाखवा बघा काय परिस्थिती आहे बघा अरे पाप रे खडा बघा बघा खड्डा रेक्षा उतरून दिसता नाही आता घ्यायचा दिसत न्यायालयात दाखव खड्ड्यात बी बीड मध्ये गेला अरे बाप रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे तेच काळ ना काय नेमका परिस्थिती आपले मित्र आपल्याला बीडची सैर करायला पैसे विषय नाही बर माझ्याकडे त्यांचं मीटर डाऊन होईल माझ्याकडे पैसे नाही जनता कैसी आहे मतलब किती दिलदारे बोल पैसे नाही ऊपर से लेकिन हमारे विकास दिखाओ तुम बीडचा समृद्धी महामार्ग म्हणून ओळख असलेला नगर रोड आहे नगर रोड वरुण है आड़ावा क्या भाई आ जाओ नीचे जो विकास आपने दिखाया हमको भीड़ का क्या बोलोगे उसके बारे में विकास तुम्हें लेके गया था आपको बताने के लिए सर अब अभी जो निर्णय करो ना विकास हम तो निर्णय करेंगे भीड़ की जनता क्या बोल रही फिर